नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जरी दिसतात चेहऱ्यावरून करडे फरडे, तरी हृदयात फुले जपतात पोलीस. गैरसमजुती पुसा, जरा जवळ या, तुमच्यासारखेच माणसं असतात पोलीस. पोलीस बांधवांच्या बाबत एका कवीनं केलेलं हे वर्णन कर्तव्यदक्ष आणि माणुसकी जपणाऱ्या परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांच्या बाबतीत तंतोतंत लागू पडतं. कधी आपल्या सहकारी बांधवांशी रंगपंचमी खेळून, तर कधी रस्त्याच्या बाजूला पडलेल्या आजीबाईला मदतीचा हात देणारे, तर कधी शेतकऱ्यांशी संवाद साधून पोलीसही सर्वसामान्यांसारखेच असतात ही भावना त्यांच्या मनात रुजवणारे परभणी जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी. कर्तव्य बजावत असताना अगदी कठोर आणि सर्वसामान्यांशी वागताना अगदी मृदू भाषा. पोलीस अधीक्षकांच्या अशा या मनमोकळेपणाचा प्रत्यय काल पाहावयाला मिळाला. एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी यांनी कार्यालयीन कामकाजाच्या निमित्ताने अचानक भेटीदरम्यान पोलीस स्थानक ताडकळस हद्दीतील मौजे पिंगळी येथील गावातील शेतकऱ्यांशी प्रत्यक्ष बांधावर जाऊन त्यांच्याशी मनमोकळा संवाद साधला. पोलीस स्थानकाचे ठाणेदार सहाय्यक पोलीस निरीक्षक गजानन मोरे हे देखील सोबत होते. पोलीस अधीक्षकांनी प्रत्यक्ष शेतबांधावर जाऊन शेतकरी बांधवांसोबत वेळ घालवला. त्यांच्या समवेत मनमोकळेपणाने संवाद साधतानाच विविध विषयावर त्यांच्याशी चर्चा केली. शेतातील विहिरीमध्ये पोहण्याचा आनंद देखील पोलीस अधीक्षकांनी घेतला. शेतातील जांभूळ, भुईमूग, शेंगा, पपई या फळांचा आस्वाद घेतला. ग्रामीण भागात आजही चुलीवरील चहाला महत्त्व आहे. वाढत्या शहरीकरणाच्या जमान्यामध्ये चुलीवरील चहा हा आता दुरापास्त होत आहे. मात्र ज्यांनी चुलीवरील चहाची चव घेतली त्यांनाच त्याची अवीट गोडी माहीत आहे. अशा चुलीवरील चहाचाही पोलीस अधीक्षकांनी आस्वाद घेतला. त्यांच्या या सहवासाने शेतकरी भारावून गेले आणि पोलीसही आपल्यासारखेच असतात ही भावना त्यांच्या मनात घर करून गेली. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.